नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. आज आपण फक्त 5 मिनिटात एकदम चविष्ट आणि कापसासारखे मऊ दहीवडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर आज आपण ब्रेडचे दहीवडे बनवणार आहोत. खूपच सोपी रेसिपी आहे. अचानक पाहुणे आले तरी तुम्ही हे बनवून त्यांना सर्व करू शकता. त्यासाठी इथं मी 2 कप दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट नसावे. त्यासोबत ब्रेडचे 7 ते 8 स्लाइस घेतलेले आहेत आणि स्टफिंगसाठी इथे मी घेतलेले आहेत काजूचे काही काप, त्यासोबत मनुके, चिमूटभर मीठ घेतलेलं आहे, अर्धा छोटा चमचा आलं लसूणची पेस्ट आणि एक हिरवी मिरची, तिला मी छान बारीक कट करून घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण ॲड करू शकता. आता एक बाउल घेऊया आणि त्यामध्ये आपण स्टफिंग तयार करूया. तर सगळ्यात पहिले मी इथं हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट, मनुके, काजू आणि मीठ घालून घेणार आहे आणि याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये थोडंसं पनीर पण ॲड करू शकता, कोथिंबीर ॲड करू शकता. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्ही स्टफिंग यामध्ये भरू शकता. मी इथे ड्रायफ्रूट्स भरते, म्हणजे ते दाताखाली आले की खूप छान लागतात, क्रंची लागतात. तर आता आपली स्टफिंग तयार आहे, साईडला ठेवून देते. आणि आपले जे ब्रेड आहेत त्याचे जे काठं आहेत ती काठं आपल्याला काढून घ्यायची आहेत. तर तुम्ही पाहू शकताय ब्रेडची जी काठं आहेत ती मी काढून घेतलेली आहेत. आणि ही जी ब्रेडची काठं आहेत ते तुम्ही टाकून न देता याला सुकवून याचे ब्रेड क्रम्स करून स्टोअर करू शकता आणि कोणत्याही रेसिपीमध्ये हे यूज करू शकता. तर आता ही मी याला साईडला ठेवून देते आणि आपले जे ब्रेड आणि दही आहे ते आपण आता दह्याला फेटून घेऊया पहिले. दही वड्यासाठी दही जे आहे ते जास्त आंबट असू नये, थोडंसं सपक दही असावं, म्हणजे चव खूप छान येते. आता यामध्ये दह्यामध्ये मी घालणार आहे 1 ते 1.5 चमचा साखर. मला दहीवडे जे आहेत ते थोडेसे गोडसर आवडतात, त्यामुळे मी इथं 1 ते 1.5 चमचा साखर घेतलेली आहे. तुम्ही थोडीशी कमी पण करू शकता. आणि चिमूटभर मी इथे मिठाचा वापर केलेला आहे. आता छान मिक्स करून घेऊया. दह्याला मी ऑलरेडी पहिले फेटून घेतलं आहे. आता फक्त आपण याला मिक्स करून घेऊया, म्हणजे आपली साखर छान विरघळेल आणि छान गोडसर चव येते दह्याला. तर आपलं दही तयार आहे, साईडला ठेवून देऊया. आणि आता जे आपले ब्रेड आहेत त्याला मी इथे दूध घेतलेलं आहे, जवळजवळ अर्धी वाटी दूध आहे. ब्रेडला आपल्याला दुधामध्ये भिजवून घ्यायचं आहे. हलक्या हाताने भिजवायचं, जास्त भिजवायचं नाही आहे, थोडंसं भिजवायचं आहे आणि हलक्या हाताने दाबून त्यामधलं पूर्ण दूध काढून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि आता यामध्ये आपण स्टफिंग भरणार आहोत. 1 चमचा स्टफिंग मी यामध्ये भरते आणि याला छान बंद करून याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला.
हे बघा, खूप सोपी पद्धत आहे, खूप झटपट होतात हे दहीवडे आणि तितकेच चविष्टही लागतात. तर आता हे दहीवडा एकदम तयार आहे. मी याला एका प्लेटमध्ये ठेवून देते. अशाच प्रकारे आपण बाकीचे पण करून घेऊया. दुधामध्ये ब्रेड भिजवून घ्यायचं, नंतर हाताने छान दाबून त्यामधलं एक्स्ट्रा दूध काढून टाकायचं आणि स्टफिंग भरून घ्यायची. हे बघा, जेव्हा आपण दहीवडे खातो तेव्हा जी ही स्टफिंग दाताखाली आली की खूपच छान लागते. तर अशा प्रकारे आपण सर्व वडे बनवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मी इथे 6 वडे बनवून घेतलेले आहेत. आता आपलं दहीही तयार आहे, तर आपण त्याला सर्व करूया. तर दही आपण वड्यांवर छान घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला वडे जे आहेत ते छान दह्यामध्ये बुडले पाहिजेत, छान दही वड्यावर कोट झाले पाहिजे. हे बघा, अशा प्रकारे खूप झटपट होतात हे दहीवडे. फक्त 5 ते 7 मिनिटात तुम्ही हे बनवू शकता आणि पाहुणे जर अचानक आले तर त्यांना तुम्ही हे देऊ शकता. ब्रेड तर आपल्याकडे घरी नेहमीच असतो. तर अशा प्रकारे नक्की करून बघा. तर मी दही छान टाकून घेतलेलं आहे. इथं आहे चिंचगुळाची चटणी, ती मी यावर छान घालून घेणार आहे. मीठ घालते थोडंसं, थोडंसं लाल तिखट, थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पूड, आणि बारीक शेव. तर तुम्ही पाहू शकता आपले दहीवडे एकदम तयार आहे, दिसायलाही मस्त दिसत आहेत. नक्की करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे, झटपट बनते आणि तितकेच टेस्टी होतात हे दहीवडे. नक्की करून बघा. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळतील. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.